नमस्कार सर्वांना, Cooking with Annapurnaमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. हिवाळा सुरू झालेला आहे, मुलांना मध्ये मध्ये भूक लागते, त्याशिवाय प्रवासातही आपण घेऊन जाऊ शकतो, महिनाभर टिकेल. आणि आज आपण मैद्याचा किंवा गव्हाचा वापर न करता स्नॅक्स करणार आहोत, त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा. तर इथे आपल्याला घ्यायचे आहे एक परात, एक चाळण आणि एक वाटी. आता इथे प्रमाण आपल्याला वाटीचं घ्यायचं तर वाटीचं किंवा कप असेल मेजरिंगचे तरी पण चालते. तांदळाचं पीठ घ्यायचं आहे 2 वाटी, एक वाटी आधी ओतून घेऊयात. आता दुसरी वाटी पण पीठ आहे ते घालून घ्यायचं आणि पीठ आहे ते चाळून घ्यायचे. पीठ आहे ते चाळून झालं आहे. गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची. त्यामध्ये ना आपल्याला 4 वाटी पाणी घालायचं, ज्या वाटीने आपण पीठ मोजलेलं आहे. 4 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेऊयात. त्यामध्ये एक छोटा चमचा, एक हाफ टीस्पून ओवा घालायचे. 2 छोटे चमचे जिरं घालून घ्यायचे आणि पाणी आहे ते छान असं उकळायला द्यायचे. पाणी आहे ते छान उकळल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि पीठ आहे ते तांदळाचं घालून घ्यायचे. थोडं थोडं करून घालायचं आणि लगेचच चमच्याने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते एका जागी असं गाठ होणार नाही. पीठ आहे ते छान पाण्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि ह्यावरती ना आता झाकण लावून एक 10 मिनटं असंच पीठ आहे ते वाफवून घ्यायचे, जसं आपण मोदकाचं पीठ भागवून घेतो ना त्या पद्धतीत. 10 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून घ्यायचे. आता हे पीठ आहे ते परातीमध्ये काढून घेऊयात. परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ते थोडंसं ना गार होऊ द्यायचं आहे. लगेच मळायला गेलात तर हात भाजू शकतो. थोडं गार झाल्यानंतर पीठ आहे ते आता मळून घ्यायचे. पीठ मळत असताना जर हाताला ते चिटकत असेल तर एखादा चमचा असं तेल किंवा तूप घ्यायचं आणि पुन्हा एकदा मळून घ्यायचं, म्हणजे जे परातीला लागलेलं पीठ असतं ते सहजपणे निघून येते. आता ह्याचे 4 ते 5 असे गोळे समान असे करून घ्यायचे बाजूला. इथे घ्यायचं आहे चकलीचा साचा. त्याची जी चकती जी लावायची आहे त्याला ती पाती ती अशी थोडी ज्या आपण पट्ट्या जसं की आपण पापडी खातो ना त्या पद्धतीत करायचं आहे. त्याऐवजी तुम्हाला चकली करायची असेल तरी पण चालेल. त्याची खरखरीत बाजू आहे ती बाहेरच्या बाजूला ठेवून द्यायची. आता यामध्ये गोळा घालून घेऊयात. गोळा घेताना थोडा जास्तीचा घ्यायचा. ह्याचं झाकण लावून घ्यायचं. तेल आहे ते गरम करायला ठेवायचं आहे. आता गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवायची आहे, जास्त फास्ट पण नाही ठेवायची. आणि आता हे गाळून घ्यायचे. आता गाळत असताना तुम्ही पाहू शकता त्यावरती असे छान अशा रेषा येतात. त्याचे तुकडे तुकडे करून जरी टाकले तरी चालतील किंवा नंतर जरी त्याचे तुकडे केले ना तरी पण चालतील. पाहू शकता अशा पद्धतीने. तेलात गाळून झाल्यानंतर एक 2 ते 1.5 मिनटं तरी त्याला लगेच धक्का लावायचा नाही, झारा किंवा अजिबात लावायचं नाही त्याला. 2 मिनटं एक बाजू तळून झाल्यानंतर ह्याला उलटवून घ्यायचे.
म्हणजे दोन्ही बाजूनी छान असं ते तळलं जाईल आणि एकदम छान असं कुरकुरीत होतं. तर इथे तुम्ही पाहू शकता त्यामध्ये पाण्याचा अंश आहे तो कमी झाला आणि बुडबुडे देखील कमी झालेत. आता हे काढून घ्यायचे आणि अगदी व्यवस्थित नितळून घ्यायचे. तर आता बाकीचे पण आपण ह्याच पद्धतीने करून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व चिप्स आहेत ते तळून झालेले आहेत. पण हे ज्यावेळेस आपण करायला घेतो चिप्स, पीठ मळल्यानंतर लगेच करायला घ्यायचं. थोडा वेळ तरी जास्त झाला म्हणजे पीठ जास्त वेळ ते मुरलं जातं, त्यामुळे असे नंतर ते फुटतात. आता हे तुम्ही असेच खाऊ शकता किंवा त्यावरती आपण एक मसाला, जो चिवड्याचा मसाला असतो ना, दिवाळीतला थोडा शिल्लक होता तो थोडासा घालून घ्यायचा, म्हणजे कसं चटपटीत मुलांना आवडते ना म्हणून. खाण्यासाठी अगदी खूप असे छान असे भारी लागतात. त्यामध्ये ओवा आणि जिरा असल्यामुळे त्याची चव एक वेगळी लागते आणि मुलांना थंडीमध्ये तर खूप भूक लागते, तर बाहेरचं स्नॅक्स आणून देण्यापेक्षा घरीच करून द्यायचं त्यांना, म्हणजे तेही आवडीने खातात आणि वेगळं काहीतरी करून दिल्यानंतर अतिउत्तम. तर मी एक खाऊन दाखवते, छान असं कुरकुरीत झालेलं आहे. एक असं तोडूनही दाखवते, एकदम छान असे कुरकुरीत. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.